SANGLI जिल्ह्यात पावसाची संततधार, वारणा धरणातून विसर्ग सुरू, वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार. परतीच्या मान्सून पावसाने SANGLI जिल्ह्यात संततधार हजेरी लावली आहे. काल शुक्रवारी रात्रीपासून वारणा धरणात क्षेत्रात पावसाने जोर धरल्याने धरणाचे चारही दरवाजे शनिवारी दुपारी एक वाजता एक फुटाने उघडण्यात आले आहेत. तसेच दोन्ही वीज निर्मिती केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. धरणातून पाच हजार एकशे नऊ क्युसेकने विसर्ग सुरू झालेला आहे. परिणामी वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार आहे. वारणा धरण पाणलोट क्षेत्रात तसेच तालुक्यात पावसाने पूर्ण उघडीप दिली होती. धरणात पाण्याची आवक कमी झाल्याने दिनांक एकोणीस रोजी दोन्ही दरवाजे तसेच वीज निर्मिती केंद्र बंद करण्यात आले. धरण नव्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के भरले आहे. धरणातून दिनांक एक जूनपासून आज अखेर चौतीस टी एम सी पाणी सोडण्यात आले. परतीच्या पावसाने पुन्हा हजेरी लावल्याने धरणात एक हजार शंभर क्युसेकने पाण्याची आवक सुरू झाल्याने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. यावर्षी चांदोली धरण परिसरात दोन हजार आठशे चाळीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. शनिवारी सकाळी आठ ते दुपारी तीनपर्यंत पाथरपुंज सदतीस, निवळे अडतीस, वारणा धरण चव्वेचाळीस पंचेचाळीस मिलीमीटर अशी पावसाची नोंद झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.